Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
गौरव जहागीरदार संपादित गौरव दर्शन फोर के चॅनलचा तृतीय वर्धापन दिनानिमित्त वातानुकूलित शेवपेटीचे लोकार्पण माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे व माजी नगरसेवक डॉक्टर अरुणकुमार भगत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक रमेश तुपे, पनवेल पनवेल तालुका पत्रकार समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, सचिव तथा रायगड सम्राट संपादक शंकर वायदंडे, पत्रकार संघाचे पत्रकार सोनल पुणेकर, पत्रकार दीपाली पारसकर, पत्रकार अण्णासाहेब आहेर, पत्रकार अक्षय कांबळे आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागतही करण्यात आले.
चालू केलेला फोर के चॅनल आणि गौरव दर्शन याच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वप्रथम मनापासून शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना कामोठेवासियांना खरोखर गौरव जहागीरदार यांची एक अशी ओळख झालेली आहे की एकदम साधा माणूस, हसतमुख अशी त्यांची ओळख आहे. आणि कुठेही काही होऊ दे की ही व्यक्ती पहिले तिथे असली पाहिजे. कामोठेच मी सांगत नाही, परंतु पनवेल उरणमध्ये कुठेही असेल तर हे सर्व सर्वात पहिले तिथे असतात. आणि खरोखर त्यांनी आज तिसऱ्या वर्धापन दिनी काय शुभेच्छा द्याव्या किंवा समाजाला काय त्यांनी म्हणजे काय सांगावं, काय मेसेज द्यावा, तर त्यांनी ज्याची गरज पडू नये असाच मेसेज दिलाय. आणि एक मला वाटतं फ्रीजर म्हणून जे आपण डेड बॉडी ठेवण्यासाठी फ्रीजर यूज करतो, ते डेड बॉडी ठेवण्यासाठी आज फ्रीजरचं त्यांनी म्हणजे त्याची कॉस्ट भरपूरच असते, मला वाटतं खूप कॉस्ट असेल, लाखाच्या वर त्याची कॉस्ट असेल. आणि अशा या साध्या माणसाने, साध्या पत्रकार आमच्या बंधू आणि मित्राने की अशी ही वस्तू आज त्याचा उपयोग होऊ नये, परंतु शेवटी काळाच्या पुढे कोणाचंही चालत नाही. जर एखादी घटना, दुर्दैवी घटना झाली तर एखाद्या कोणाचे नातेवाईक येण्यासाठी कुठे भारताच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून येण्यासाठी वेळ जातो, दोन तीन दिवस जातात. अशा वेळी मृतदेह कुठे ठेवायचा तर ही फ्रीजरमध्ये ठेवावा लागतो. तर त्याची ही सुविधा अत्यंत कमी अल्प दरात म्हणजे नो लॉस नो प्रॉफिटवर ते देऊ मागतायत. तर मला वाटतं नक्कीच गौरवजी तुमचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे. आज आमच्यासोबत अरुण कुमारजी देखील आहेत. आम्ही शेवटी सर्व राजकीय पक्षातील नेते जे असतील हे काय शुभेच्छा देण्यासाठी येत असतो आम्ही लोक सगळीकडे, परंतु अशा या कार्यक्रमाला येणं हे आमचं भाग्यच आम्ही समजतो. कारण ही एक सोय म्हणजे कुटुंबावर जेव्हा आपल्या आघात येतो, जेव्हा दुःखाचं सावट येतं, त्यावेळी कुटुंबाला काहीच समजत नसतं आणि अशा वेळी आपण मदतीचा हात पुढे करताय, तो देखील एकदम कमी दरामध्ये करताय, म्हणजे नो लॉस नो प्रॉफिटवर करताय, त्यासाठी तुमचं मनापासून कौतुक करतो. तर मी तुमच्या या गौरव दर्शन आणि फोर के चॅनलला मनापासून माझ्याकडून मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि गौरव दर्शन या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. गौरव जागीरदार ही मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं आगळं वेगळं व्यक्तिमत्व. त्यांना नेहमीच काहीतरी वेगळं करण्याची धडपड त्यांची चालू असते. त्याच संकल्पनेतून त्यांनी एक अडचण ओळखली की या नवी मुंबई परिसरात बरेचसे लोक बाहेरगावी राहतात आणि मला सुद्धा खूप लोकांचे असे फोन येतात की आमची बॉडी ठेवायची आहे, चार दिवसांनी त्याचे आई वडील किंवा नातेवाईक येणार आहे. अशा वेळी खूप अडचण होते. एम जी एमला पण पूर्वी सगळे ठेवायचे एम जी एमला बाहेरचे बॉडी, पण आता शक्यतो ते ठेवत नाही. त्याचं कारण काय की पोलीस वगैरे तीन चार दिवसानंतर ती बॉडी नेली नाही की मग ते आठ दहा महिनाभर तशीच पडलेली असते. आणि उपजिल्हा रुग्णालयात तर माहिती आहे तुम्हाला आठचं कॅबिनेट आहे, पण तिथे दहा बारा पंधरा बॉडीज ठेवलेल्या असतात. तर ही खरोखर लोकांसाठी खूप मोठी अडचण होती आणि गौरव जागीरदार यांनी ती अडचण ओळखली आणि काहीतरी एक आपण समाजाचं देणं लागतो या हेतूनं त्यांनी अतिशय चांगला उपक्रम असा राबवलेला आहे. अशी को वेळ कोणावर येऊ नये, पण खरोखरच अल्प दरात त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक करतो आणि अभिनंदन करतो. धन्यवाद.
पत्रकार क्षेत्रात त्यांचं कार्य बघितलं तर हे अं, दीर्घ वय असून त्यांना ज्येष्ठ नागरिक असूनही त्यांच्याकडे जर बघितलं तर एक युवा नेतृत्वाप्रमाणे त्यांची धडपड असते. भविष्यात त्यांच्या या गौरव दर्शन आणि
राजकारण्यांपेक्षा तेच जास्त धावत असतात. मला तर वाटतं कुठली गल्ली कामोठ्यातली असो नाही तर पनवेल महानगरपालिकेची असो, कुठल्या कुठल्या बातम्या ते आमच्यापर्यंत पोहोचवत असतात. म्हणजे सगळ्यात आधी पोहोचत असतील तर मला वाटते गौरव जागीरदार. त्यामुळे त्यांचं मनापासून खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आणि सगळ्यांशी चांगले संबंध आहेत. मी अशा कुठल्या पक्षाचा नाही आज इथेशी, पण सगळ्यांशी चांगले संबंध असलेले असे गौरव जागीरदार.
गौरव जागीरदार या कामोठ्यातील सुप्रसिद्ध असे वार्ताहर पत्रकार यांनी आज समाजाला काहीतरी आपण देणं लागतो या उद्देशाने कोणत्या ना प्रकारे आपण या समाजाचं देणं लागतो म्हणून काहीतरी त्या समाजासाठी केलं पाहिजे असं मनात ठेवून त्यांनी या शवपेटीचं आज समर्पण म्हणा, लोकार्पण म्हणा आज केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला उपस्थित आमच्या कामोठ्याचे माजी शहराचे अध्यक्ष अरुण भगत आणि विरोधी पक्षनेते सन्माननीय प्रीतम म्हात्रे उपस्थित होते. आणि आज हे त्यांच्या हातातून अतिशय छान असा हा उपक्रम राबवला जात आहे. मी यांना जागीरदार साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो की तुमच्या हातून असेच समाजाला उपयोगी पडतील अशा कामं होत राहू, समाजाला उपयोगी पडतील. वार्ताहरचं फक्त काम चांगल्या बातम्या देणंच असं नाही, तर चांगल्या समाजासाठी चांगल्या उपयोगी कार्यक्रम राबवावेत असे त्या वार्ताचं काम असतं आणि त्या कामाला तुम्ही सार्थ असं काम करून दाखवलेलं आहे. त्याबद्दल तुमचं मी मनापासून आभार मानतो. आणि ही आज तुम्ही जे लोकार्पण केलेलं आहे शवपेटीचं शवपेटीचं त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनपूर्वक अभिनंदनही करतो आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो.
मित्र गौरव जागीरदार हे नेहमीच काही ना काही वेगळी उपक्रम कल्पना आणतात, त्याबद्दल आम्हाला त्याची खूप कल्पना आहे. आणि हा ॲक्च्युली ही ही काळाची गरज होती ही शवपेटी, की समजा चार ते पाच दिवस समजा काही ठेवायचं झालं एखादं प्रेत, तर ते कुठे ठेवू शकत होतं. आणि त्यांनी ही कल्पना समाजासाठी आणि त्याबद्दल त्यांच्या खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.